मेष राशीचे आहात? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मेष राशीच्या लोकांनी थोडं सावध होण्याची गरज आहे. मेष राशीचा स्वामी मंगळ ग्रह आहे आणि या व्यक्तीचे जीवन अग्नितत्वाच्या आधारे चालतं. त्यामुळे ऊर्जा, आत्मविश्वास आणि साहस ही या व्यक्तींची खरी ओळख आहे. पण याच मंगळाचं उलट वर्तन अनेक वेळा आयुष्य अस्थिर करत असतं. त्यामुळे मेष राशीच्या व्यक्तींना अगदी लहान सहान गोष्टींमध्येही सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. दोन हजार पंचवीस हे वर्ष आणि त्यातले काही विशिष्ट महिने हे मेष राशीसाठी काही अंशी कठीण पण एकाच वेळी रूपांतरकारी ठरणार आहे. या काळात तुम्हाला संघर्ष दिसेल, पण या संघर्षातून नवे मार्ग देखील तयार होणार आहेत. अनेकदा असंही वाटेल की आता काहीच होत नाहीये, पण तोच क्षण आत्मबलाला पुन्हा जागा करणार आहे. मेष राशीचे लोक स्वभावाने खूप धाडसी असतात, पण बऱ्याच वेळा या धाडसाच्या आड स्वतःचा अहंकार येतो आणि मग भान सुटतं. मेष राशीच्या लोकांनी जर रोज सकाळी हनुमान चालीसा किंवा सुब्रमण्य स्तोत्र पठण केलं तर तुमच्या आयुष्यातील मंगळ दोष आणि आक्रमकता कमी होऊ शकते. कारण हनुमान म्हणजे मंगळाचा कारक देव आणि सुब्रमण्य म्हणजे ऊर्जा नियंत्रित करणारा शक्तिपुंज. मेष राशीच्या लोकांना क्रोध, उतावळेपणा आणि निर्णय घेताना अधीरता यावर काम करण्याची गरज असते. त्यासाठी ज्यावेळी तुमच्या राशीत शनी, राहू किंवा केतूचे वक्री किंवा दृष्टीयोग चालू असतील तेव्हा पवित्र शिवलिंगावर जलाभिषेक, दर सोमवारी बेलपत्र अर्पण आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. ही उपासना फक्त मानसिक शांतीच नाही तर ग्रहदोष दूर करण्यासाठी देखील प्रभावी ठरू शकते. दोन हजार पंचवीस मध्ये मेष राशीसाठी एप्रिल ते जुलै हा काळ करिअरमध्ये नवीन संधी घेऊन येणारा काळ असल्याचं सांगितलं जात आहे. पण त्याच वेळी जर चुकीचे निर्णय घेतले तर अपयशही येऊ शकतं. म्हणूनच या काळात कोणताही मोठा निर्णय घेण्याआधी गुरुवारचा व्रत आणि बृहस्पती देवाची पूजा करावी. हे केल्याने निर्णयामध्ये स्थैर्य यायला मदत होईल. त्याचप्रमाणे ज्यांचे विवाह झाले नाहीये किंवा विवाह जुळण्यासाठी सतत अडचणी येत आहेत त्यांनी आपल्या घरात दर मंगळवारी मंगळागौरीचं व्रत करावं. हे व्रत स्त्रियांसाठी जास्त प्रभावी आहे, पण पुरुषांनी देखील मातृशक्तीची उपासना केली तर त्याचा शुभ परिणाम त्यांना नक्कीच मिळणार आहे. खूप लोकांना असं वाटतं की मी भक्ती करतो पण फळच मिळत नाही, तर त्यांना सांगावंसं वाटतं की मेष राशीचं मुख्य ध्येय आहे क्रिया.
फक्त भावनेने काही घडत नसतं. तुमचं मन, शरीर आणि आत्मा या तिघांची एकत्रित साधना झाली तरच ग्रहांच्या ताकदीवर मात करता येते. योगासनं, प्राणायाम, सकाळी सूर्यनमस्कार आणि सूर्याला जल अर्पण ही साधी पण परिणामकारक साधना आहे. विशेषतः सूर्य हा मेष राशीला ऊर्जा देतो आणि त्या ऊर्जेचं योग्य मार्गदर्शन करायला हवं. भक्ती म्हणजे देवाकडे मागणं नाही, तर स्वतःला त्याच्या योग्यतेच्या स्तरावर आणणं आहे. जेव्हा तुम्ही दररोज आत्मपरीक्षण करता तेव्हा ग्रहांचा रागही शांत होतो. मेष राशीच्या लोकांनी आपल्या घरात लाल रंगाचं वर्चस्व कमी करावं. हा रंग तुमच्या राशीशी जुळतो, पण याचा अतिरेक हा कधीही हानिकारक असतो. जर घरात नेहमी तणाव जाणवत असेल, भांडणं होत असतील तर घरात तुळशीचं रोप, गंगाजलाचा छिडकाव आणि शांत रंगांचे पडदे लावावे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. देवघरात मंगळवारी लाल फुलं आणि शनिवारी काळं तीळ अर्पण केलं तर अशुभ ग्रहही शांत होतात. मेष राशीच्या लोकांसाठी काही विशेष मंत्र देखील आहेत जे तुमचे जीवन अधिक शुभ बनवण्यासाठी मदत करू शकतात. पहिलं म्हणजे ओम क्रांग क्रीं क्रौं सह भौमाय नमः हा मंत्र मंगळासाठी अत्यंत प्रभावी आहे. यासोबतच दुसरा मंत्र म्हणजे ओम हम हनुमंते नमः हा मंत्र दररोज अकरा वेळा जपल्याने आत्मबल, शौर्य आणि अडथळ्यांवर मात करण्याची शक्ती मिळते. अडचणी, दारिद्र्य किंवा कोर्ट कचेऱ्यांचे प्रश्न असतील तर दर मंगळवारी श्री अष्टभुजा देवी स्तोत्र किंवा भैरव अष्टक पठण करावं. त्याचबरोबर दर मंगळवारी गरीब लोकांना लाल कापड, मसूर डाळ किंवा तांदूळ दान करावं. जर तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये लिहून विचारू शकता. त्याचसोबत व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, मेष राशीच्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.